या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? पोलीस प्रशासनाचं करायचं काय? जय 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 भीम! जय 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 भीम! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम! जय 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 भीम! या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? जय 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 भीम! जय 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 भीम!
नमस्कार, अ, संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आहोत सीबी बेला सीबीडी बेलापूर या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि काही कार्यकर्ते आंदोलन करत आहेत. त्यांच्यासोबत आपण बोलून घेऊ. ताई, ताई, काय सांगाल, कशामुळे आंदोलन करताय, का विषय?
आज सहावा दिवस आहे. आज सहा दिवस झालं तिचं कंटिन्यू आदर म्हणजे आंबेडकर घराण्याबद्दल ती एवढे अपशब्द बोलत आहे, ती थांबत आम्ही पोस्टवर पोस्ट करतोय. अगं आंबेडकर ज्या व्यक्तींनी आपल्याला हे मान सन्मान दिलेला आहे आणि त्या घराण्याला तू नाव ठेवतेस, हा ती परत मग तिच्या पोस्ट येतात की म्हणे मला मी कोणामुळे नाहीये म्हणे, मी माझ्या डॉक्टर बाबासाहेब, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तू त्यांच्याच नातवांना तू असं म्हणजे अपशब्द बोलतेस, तू आंबेडकर म्हणे घराणे घराणे काय लावून बसलात. ह्या कंटिन्यू तिच्या पोस्ट आहेत. तर आम्ही काय म्हणलं, तू या पोस्ट करतेस ना, आम्ही तिला समजव समजूत घालण्यासाठी आलो होतो इथे. पण तिने मग कालच्या रात्री तिने नाटक केलं, मी मी फाशी घेते, सुसाईड करते असं ती बोलली. ठीक आहे, आम्ही इथे आलो, पी एस I यांना भेटलं की असं असं आहे, यांना कळवलं की तिला जरा जाऊन भेटा. मग ते बोलले आम्ही मॅडम आम्ही तिच्या रात्र झाली, आम्ही तिला आणू शकत नाही. ठीक आहे म्हटलं. मग आम्हाला दहा वाजता त्यांनी बोलवलं. आम्ही दहा वाजता दहा वाजल्यापासून आता आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून इथे आहोत आणि त्या तिला सीमा रणदिवेला इथे आणलं, परत तिला तिथे पोलीस स्टेशनमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट चालली, जेवू घालतायत, हा हे सगळे तिचं चाललंय, पोलीस पण तिला पाठीशी टाकतायत. आणि तू ज्या आंबेडकर घराण्याबद्दल बोलतेस तुला लाज वाटली पाहिजे. ज्या आंबेडकरांनी तुला आज तू जी आहेस ती बाबासाहेबांमुळे आहेस आणि तू त्यांच्या घराण्याला नाव ठेवतेस, आंबेडकर घराण्याला म्हणे आंबेडकर घराणं घराणं काय करताय काय करताय अशी तिचं बोलणं आहे. तू आंबेडकर घराण्याला बोलणं अशी इथली एकही महिला तुला सोडणारी नाही, तुला चोप देणार आम्ही.
दहा वाजल्यापासून तुम्ही इथे उभारताय, अ, बसताय, पोलीस दखल का घेत नाहीत?
हा, पोलीस तिचीच जास्त करून घेतात, म्हणतात तुम्ही तिला मारलं, तुम्ही तिला मारलं. आम्ही का मारलं? तू जर आंबेडकरांना तू जर नाव ठेवत असेल तुला मारणार, आता अजून सोडणार म्हणला. आणि जे तिला सपोर्ट करणार आहेत ना त्यांची पण बारी आहे, ऐका तुमची पण बारी आहे. आंबेडकरांना जे नाव ठेवणार ना त्यांना आम्ही सोडणार नाही, ठोकल्याशिवाय राहणार नाही.